हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आता चालू झालेली आहे सुरुवात, ती म्हणजे उन्हाळ्याची. तुम्ही तर पाहतच आहात, बाहेर जातच असाल, प्रत्येक जणाला उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे. किती उन्हाळा वाढलेला आहे. तर आपल्याला अशात आठवण येते ती म्हणजे थंडगार पाण्याची. आणि आपला जो थंडगार फ्रीज म्हणजे आपला माठ अशी त्याची, तर त्याची तयारी कशी करायची, माठ कसा निवडायचा, तर असा व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आणि तो म्हणजे की माठ कसा स्वच्छ करायचा आणि कसा तयार करायचा आपल्याला पाणी भरून ठेवण्यासाठी. तर चला पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता मी माठ आणलेला आहे. तर माठ कसा निवडायचा, तिथंच कसे माठ असतात तिथे की सिमेंटचे काही डिझाईनचे माठ असतात आणि लाल मातीचे, काळ्या मातीचे. तर शक्यतो काळ्या मातीचा किंवा लाल मातीचा तोच माठ आपण निवडायचा, कारण त्याच्यामध्ये कुठलंही केमिकल नसतं आणि ते ओरिजिनल मातीपासून बनलेले माठ असतात. आणि माठ घेताना असा खणखण आवाज आला छान तरच तो माठ आपण घ्यायचा. आणि विशेष म्हणजे ह्याच्यात घेताना तिथेच नाही का पाणी टाकून बघायचं की माठ कसा आहे, तिथेच आपल्याला चेक करून घ्यायचा असतो माठ. आणि पाणी टाकल्यानंतर आपण असं करून नंतर असं करून पाहू शकता की आतमध्ये जर प्रकाश दिसत असेल तर समजायचं की माठ आपला खराब आहे, दुसरा माठ घ्यायचा आपण. तर अशा प्रकारे माठ ओळखायचा आणि खणखण आवाज आलेलाच माठ घ्यायचा. तर असा मी माठ असं घेऊन आलेले आहे घरी आणि हा मातीचाच आहे पूर्ण. आणि मुली सोबत असल्यामुळं मुलींनी म्हटलं की नळाच्या तोटीचा माठ घेऊयात, म्हणून आम्ही तोटीचा असा माठ घेतला आहे. तर आपण आता हा माठ कसा स्वच्छ करणार आहोत, पाण्यासाठी कसा तयार करणार आहोत, तर हे आता आपण पुढे पाहूयात. तर पहिले तर मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि पहिले दोन वेळा स्वच्छ असं पाण्याने धुवून घेणार आहे. असं तुम्ही पाहू शकता कसं काळं काळं पाणी आणि माती निघत आहे याच्यामधून. हे बघा, तुम्ही पाहू शकता मी मीठ घेतलं आहे थोडंसं आणि ही हे स्पंजची घासणी, तर थोडंसं ह्याला मीठ घ्यायचं असं आणि हलक्या हाताने आपण माठ असा स्वच्छ करून घेणार आहोत. याच्याने काय होईल की सर्व अशी माती जी असते माठ भाजल्यानंतरची, ती अशी माती सर्व निघून जायला मदत होते. तुम्ही पाहू शकता, हे बघा हात आणि घासणी पण पूर्ण काळी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. असं हे माती खूप निघून जाते, तुम्ही पाहू शकता. आणि हे रेती पण तुम्ही पाहू शकता, अशी रेती निघते.
असा स्वच्छ असा माठ धुवून घ्यायचा. आणि असा स्वच्छ माठ धुवून झाल्याच्या नंतर ह्या माठामध्ये दोन दिवस आपण पाणी भरून ठेवणार आहोत आणि दोन दिवसाच्या नंतर मग आपला हा माठ वापरण्यासाठी तयार होईल. तर आता मी याच्यामध्ये पाणी भरून ठेवते. दोन दिवसासाठी मी असा माठ भरून ठेवणार आहे. आता आपला हा माठ भरून तयार आहे आणि असं झाकून मी साईडला ठेवून दिलेला आहे. आता आपण ह्याला दोन दिवसाच्या नंतर ह्याच्यामध्ये आपण दुसरं पाणी टाकणार आहोत आणि नंतर आपण पाणी पिण्यासाठी सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही असाच माठ, नवीन माठ असेल तर तुम्ही असाच भरून ठेवू शकता. जर जुना माठ असेल तर याला ओलं एखादं कॉटनचं फडकं तुम्ही असं लावू शकता आणि ते फडकं ओलं जर कमी झाला त्याचा ओलसरपणा तर त्या फडक्यावर अधूनमधून पाणी टाकत राहायचं, जेणेकरून आपला जुना जरी माठ असेल तर पाणी खूप थंड पडतं आणि माठातलं पाणी पिण्याची चव काहीतरी वेगळीच असते.
आणि आणखीन एक महत्त्वाची टीप म्हणजे माठ अशा ठिकाणी ठेवायचा जेणेकरून हवा आली पाहिजे. तर असं मी खिडकीच्या साईडला ओट्यावर साईडला माठ असा ठेवलेला आहे, म्हणजे हवेने आपलं पाणी आणखीन थंड गारेगार होईल.
माठातलं पाणी कसं थंडावा आपल्या शरीराला कायमचं देतो. फ्रीजमधल्या पाण्याने तेवढी आपली तहान भागत नाही, पण मातीचा बा माठ असतो त्याच्याने आपल्या शरीराला एकदम असा थंडावा मिळतो म्हणून आणि इतकी तहान भागते माठातल्या पाण्याने, खूप छान वाटतं माठातलं पाणी पिल्याने. त्याचा जो सुगंध असतो मातीचा आणि जो तो पिण्याचा आनंद असतो तो काही वेगळाच असतो. म्हणून माठातलं पाणी खूप चांगलं आहे आपल्या शरीरासाठी आणि नेहमी थंडावा देतो, जे की मातीपासून बनलेलं असतं म्हणून.
तुम्ही पाहू शकता आपला माठ असा भरून तयार आहे आणि खिडकीच्या साईडला हवेच्या ठिकाणी ठेवलेला आहे. तर असं थंड गारेगार पाण्यासाठी असा माठ तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.